आज आपण टोमॅटो वापरून मस्त असे चटपटीत हार्ट्स बनवणार आहोत, जे खाऊन मुलं बाहेरची कुरकुरे विसरून जातील. तर त्याच्यासाठी मी इथे लाल रंगाची मस्त पिकलेली पाच टोमॅटो घेतलेली आहेत, ताजी आणि कडक असे टोमॅटो वापरायचे आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये भरपूर असा रस निघतो. तर हे टोमॅटो या प्रकारे आपल्याला बारीक कट करून घ्यायचे. मोठ्या फोडी केल्या तरीही चालतील, फक्त त्याचं जे देठ आहे ते आपल्याला काढून टाकायचे आणि या प्रकारे आपल्याला याच्या फोडी तयार करून घ्यायच्या. तर ह्या फोडी केल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टोमॅटो टाकायचं आहे आणि याची एकदम बारीक अशी प्युरी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. जेवढी बारीक प्युरी तयार तयार करता येईल तेवढी बारीक याची आपल्याला प्युरी तयार करून घ्यायची आहे. बघा याप्रमाणे एकदम बारीक अशी प्युरी मी तयार करून घेतलेली आहे. ही प्युरी आहे ती आपल्याला गाळून घ्यायची आहे, म्हणजे याच्यामध्ये काही टोमॅटोच्या थोड्याफार साली राहिलेल्या असतील किंवा त्याचं बी असेल तर ते निघून जाईल आणि एकदम स्मूथ अशी आपल्याला टोमॅटोची प्युरी भेटेल. एकदम बारीक मिक्सरला फिरवल्यामुळे गाळण्यासाठी जास्त वेळ नाही लागत, फार पटकन याची प्युरी वेगळी होते. तर इथे तुम्ही पाहू शकता थोड्याफार साली आणि टोमॅटोच्या ज्या बिया आहेत त्या शिल्लक राहिलेल्या आहेत, तर ह्या आपल्याला टाकून द्यायच्यात. याच्यामध्ये आपल्याला आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडंसं मिरेपूड घालायची आहे, असेल तर घाला, नाही घातली तरीही चालेल. तर याच्यामध्ये खूप जास्त आपण मसाले वापरणार नाही आहोत. पुढे आपण मस्त असा चटपटीत स्पेशल मसाला याच्यासाठी तयार करणार आहोत. तर याच्यामध्ये आपल्याला आता बारीक रवा घालायचा आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तुम्ही तो मिक्सरला फिरवून याच्यामध्ये घालू शकता. तर जेवढा रवा बसेल याच्यामध्ये तेवढा आपल्याला रवा घालायचा आहे. एकदाच न टाकता थोडा थोडा टाकायचा आहे बघा, म्हणजे आपल्याला एक अंदाज येईल किती याच्यामध्ये रवा बसतो. जर एकदाच तुम्ही सुरुवातीला जास्त रवा टाकला तर आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकण्याची गरज वाटू शकते, पण आपल्याला इथे पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. जी टोमॅटोची प्युरी आहे त्याच्यामध्येच घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये मला टोटल चार वाट्या रवा लागलेला आहे. तर या पद्धतीने मी घट्टसर मळून घेतलेला आहे. याला आपल्याला दहा ते पंधरा मिनिटासाठी रेस्ट द्यायची, म्हणजे आपला रवा छान फुलतो. तर दहा ते पंधरा मिनिटानंतर आपला रवा छान फुललेला आहे आणि हे पीठसुद्धा अजून थोडंसं घट्ट झालेलं आहे बघा. याच्यानंतर याच्या याप्रमाणे मोठ्या लाटा तयार करून घ्यायच्या आणि लाटी घेऊन आपल्याला एकदम पातळ असं लाटून घ्यायचं आहे. जेवढं पातळ लाटता येईल तेवढं पातळ लाटायचं आहे. तर या पद्धतीने मी पातळ याची पोळी लाटून घेतलेली आहे बघा, इतपत पातळ अशी पोळी लाटलेली आहे. तर इथे माझ्याकडे एक हार्ट शेपचं कटर आहे, याने आपण कट करणार आहोत. मुलांना असे वेगवेगळे शेप म्हटलं की खूप आनंदाने खातात. जर तुमच्याकडे असं कटर नसेल तर एखाद्या डब्याचं झाकण वगैरे घेतलं तरीही चालेल. छोट्या साईजचे झाकणं वगैरे तर असतातच, प्लास्टिकचं किंवा दुसऱ्या कशाचं झाकण.
तर हे जो एक्स्ट्राचा पार्ट आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. मस्त असे आपले हार्ट्स तयार झालेले आहेत. तो एक्स्ट्राचा पार्ट आहे पुढच्या लाटीमध्ये आपण वापरणार आहोत. तर याप्रमाणे आपल्याला हार्ट्स असे वेगळे करून घ्यायचे आहेत. या प्रकारे मी काही हार्ट्स तयार करून घेतलेले आहेत. तर याच्यासाठी आपल्याला एक चटपटीत स्पेशल मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी एक टेबलस्पून इथे कश्मीरी लाल मिर्च पावडर घेतलेली आहे. एक टेबलस्पून आपल्याला धने पावडर घ्यायची आहे. अर्धा टेबलस्पून इथे आपल्याला जिरे पावडर घ्यायची आहे. भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे. मिठाचं प्रमाण कमीच ठेवायचं आहे कारण अगोदरसुद्धा आपण मीठ इथे घातलेलं आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा इथे आपल्याला काळं मीठ घालायचं आहे आणि मस्त चटपटीत असा फ्लेवर येतो. एक टेबलस्पून इथे आपल्याला आमचूर पावडर घालायची आहे. आणि इथे मी पेरी पेरी मसाला घा घेतलेला आहे, तो आपल्याला एक टेबलस्पून याच्यामध्ये घालायचा आहे. हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असा आपला चटपटीत मसाला तयार होतो. खूप टेस्टी हा मसाला लागतो. कोणत्याही स्नॅक्सवर तुम्ही हा टाकू शकता. तर त्याच्यानंतर आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे बघा. या तेलामध्ये आपल्याला हे आपले हार्ट्स टाकायचे आहेत आणि गॅसची फ्लेम लोच ठेवायची. लो फ्लेमवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. जर तुम्ही हाय फ्लेमवर तळले तर वरच्या साईडनी ते तळल्या जातात पण आतून थोडेसे मऊ राहतात. त्याच्यासाठी लो फ्लेमवर छान क्रिस्पी होईपर्यंत आणि रंग बदलेपर्यंत हे तळून घ्यायचे. थंड झाले तरी जशाच तसे कुरकुरीत राहण्यासाठी आपल्याला लो फ्लेमवरच तळायचे आहेत. मस्त कुरकुरीत आणि टम फुगलेले आपले हे हार्ट्स तयार झालेले आहेत. तर याच पद्धतीने बाकीचे सुद्धा आपल्याला तळून घ्यायचे. सेम प्रोसेस, गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. सुरुवातीला आपण चांगलं तेल गरम करून ठेव घेतलेलं होतं बघा. तर याप्रमाणे तळून आपण घेतले की याच्यावर जो मसाला तयार करून घेतलेला आहे तो टाकायचा आहे. जेव्हा हे हार्ट्स गरम असतात तेव्हाच हा मसाला टाकायचा आहे आणि या पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. जर थंड झाल्यानंतर मसाला टाकला तर मसाला आहे तो व्यवस्थित चिटकत नाही, निघून जातो. त्याच्यासाठी गरम असतानाच याच्यावर मसाला आपल्याला या पद्धतीने टाकायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. तर मसाला टाकला की थोडंसं हलवून घेतलं की व्यवस्थित आपला मसाला आहे तो पूर्ण हार्ट्सला लागतो आणि सगळे जे हार्ट्स आहेत ते मस्त चटपटीत लागतात बघा. तर या पद्धतीने मी सगळे तयार करून घेतलेले आहेत बघा. मस्त क्रिस्पी कुरकुरीत तयार झालेले आहेत. पहा किती क्रंची झालेले आहेत आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागतात. ते एकदा या पद्धतीने बनवून बघा. बाहेरचे कुरकुरे किंवा बाहेरचे स्नॅक्स मुलांना देण्यापेक्षा या पद्धतीने घरी बनवले तर मुलं खूप आवडीने खातात. खूप चटपटीत आणि टेस्टी असे हे हार्ट्स लागतात.